नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनीमध्ये नाईक चौक आहे. नाईक चौकापासून पुढे गेल्यानंतर आमदार संभाजीराव भैया पाटील निलंगेकर यांचं घर आहे. त्या घरापासून ओम सिटी आहे. ओम सिटीपासून जी पाठीमागची बाजू आहे त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे दोन रोडचा दोन हजार स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तो साडेचार हजार रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनीमध्ये दोन रोडचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. दोन रोड आहेत, खूप चांगला प्लॉट आहे, एकदम चौकामधला प्लॉट आहे. चारही बाजूचे रोड त्या ठिकाणी येऊन मिळत आहेत. ओम सिटीच्या ओम सिटीच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे हा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सात पाणी सँक्शन लेआउट आहे. चाळीस बाय पन्नास प्लॉटची साईज आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टीची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या ऑफिस ऑफिसला व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती मिळेल. धन्यवाद.